गावाकडच्या भयाण गोष्टी. आतापर्यंत तुम्ही या सिरीजला दिलेल्या उत्कृष्ट प्रतिसादाबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. या सिरीजमधला हा तेरावा एपिसोड आहे. या आधीच्या प्रत्येक एपिसोडमध्ये तीन ते चार वेगवेगळे अनुभव आहेत. तुम्हाला या आधीचे सगळे एपिसोड्स ऐकायचे असतील तर त्यासाठी मी एक प्लेलिस्ट तयार केली आहे, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पण या एपिसोडला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर रोशन जोशी यांनी पाठवला आहे. ही घटना दोन हजार दहा दोन हजार अकराच्या दरम्यान कोकणातील माझ्या गावात घडली होती. मी पाचवी किंवा सहावीमध्ये होतो कदाचित. मे महिन्याच्या सुट्टीचा कालावधी आता संपत आला होता. सुट्टी संपण्याअगोदर काहीतरी वेगळे, रोमांचक असे करण्याचे आम्ही मित्रांनी ठरवले. आमच्या वाडीजवळच एक लहानसे जंगल होते. वाडी म्हणजे कोकणातील गावामध्ये एकाच आडनावाच्या एका समाजाच्या लोकांची वस्ती, त्याला वाडी म्हणतात. त्या जंगलाच्या पलीकडे एक छोटासा डोंगर होता. आम्ही सर्वांनी त्या जंगलातील वाटेने डोंगराच्या माथ्यावर जायचे ठरवले. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी पाच वाजता आम्ही पाच ते सहा मित्र एकत्र जमलो व डोंगराच्या दिशेने चालायला लागलो. गप्पा मस्ती करत आम्ही कधी त्या जंगलात पोहोचलो आम्हालाच कळले नाही. आम्हा सर्वांना डोंगराच्या माथ्यावर पोहोचण्याची बरीच उत्सुकता लागली होती, कारण आम्ही कधीही डोंगरावरील परिसर पाहिला नव्हता. लहान असल्यामुळे घरचे तिथे जाऊ द्यायचे नाहीत, कारण तो भाग तितका सुरक्षित नाही असे सगळे म्हणायचे. पण यावेळेस आम्ही बरेच मित्र सोबत होतो, त्यामुळे काळजी करण्याचे काही कारण नव्हते. चालता चालता आम्ही एका जागी पोहोचलो. तिथे झाडे जरा जास्तच घनदाट होती. आम्ही जिथे होतो तिथून आमच्या समोरच काही अंतरावर कोकणातील पायरी नावाचे झाड होते.
त्या झाडाकडे बघूनच कोणालाही भीती वाटेल असे होते ते झाड. मोठमोठ्या घनदाट फांद्या, रुंद गोलाकार खोड व त्या खोडाला विळखा घातलेल्या जाडजूड वेली बघूनच अगदी अकराळ विक्राळ वाटत होते आणि एक वेगळीच भीती घालत होते. त्या झाडाच्या खोडाला जमिनीलगतच एक पोकळ जागा होती. आता ते झाड डोंगर माथ्याला जाण्याच्या वाटेत होते. दुसरीकडून जायचे म्हटले तर वाट नव्हतीच. मोठी दगडं आणि एकदम चढण. कोणत्या आधाराशिवाय तिथून जाणे शक्य नव्हते. त्यामुळे त्या झाडाजवळून जाण्याशिवाय काही पर्याय नव्हता. आम्ही त्या झाडाजवळ जाताच अचानक आजूबाजूला अंधार पसरला. वातावरणात वेगळीच उदासीनता पसरली. चित्रविचित्र असे आवाज येऊ लागले. आम्ही सर्वजण प्रचंड घाबरलो. आम्हाला त्या झाडाव्यतिरिक्त काहीच दिसत नव्हतं. आम्ही घाबरून त्या झाडाकडे बघत होतो. तेवढ्यात त्या झाडाच्या पोकळीतून एक मानवसदृश्य सावली बाहेर येताना दिसली आणि ते पाहून काळजात एकदम धस्स झालं. आम्हाला काहीच सुचेना. ती सावली हळूहळू आमच्या जवळ येऊ लागली. आम्ही जीवाच्या आकांताने धावण्याचा आणि त्या झाडापासून लांब जाण्याचा प्रयत्न करू लागलो. अंग घामानं ओलचिंब झालं होतं. कोणाचीही मागे वळून बघण्याची हिंमत होत नव्हती. भरपूर प्रयत्न करून शेवटी आम्ही त्या झाडापासून बरेच लांब आलो. कदाचित जाताना जेवढे अंतर लागले त्याच्या दुप्पट अंतर आम्ही कापले असावे झाडापासून दूर जायला. आम्ही झाडापासून लांब येताच वातावरण पूर्ववत झाले. ते विचित्र आवाज यायचे एकाएकी बंद झाले. अंधार नाहीसा झाला आणि मागून एकच विचित्र स्वरात कांटाळ्या बसवणारा आवाज आला. आम्ही धावतच जिथून निघालो होतो तिथे येऊन पोहोचलो. सर्वच प्रचंड घाबरलो होतो. थोड्या वेळापूर्वी काय झालं होतं हे आम्हालाच कळलं नाही. पण भास नव्हता तो. जे काही होतं ते डोळ्यांनी बघितलं होतं, आम्ही सर्वांनी अनुभवलं होतं. ही गोष्ट कोणाला सांगायची नाही असे ठरवून आम्ही घरी आलो आणि पुन्हा कधी तिथे जाण्याचा विचारही केला नाही.
अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर ऋषिकेश फुलारे यांनी पाठवला आहे. आमचे गाव रायगड जिल्ह्यात आहे. गाव कोकणात असल्याने आमच्या आंब्याच्या बागा आहेत. रात्री कोणी आंबे चोरू नयेत म्हणून माझे वडील रोज आंब्याच्या बागेत जाऊन राखण करत असत. एके दिवशी मी सुद्धा त्यांच्याकडे खूप हट्ट केला की मला सुद्धा यायचे आहे. माझ्या हट्टापायी ते मला घेऊन जायला तयार झाले. आम्ही जेवून वगैरे रात्री दहा वाजता निघालो असू. आमच्या बागेजवळच शंकराचं मंदिर होतं. त्या मंदिरात शक्यतो कोणीच जात नसे. आम्ही सुद्धा कधी गेल्याचं आठवत नाही. मी लहान असल्याने मला त्याचं कारण माहीत नव्हतं आणि तसंही मी विचारणं कधी महत्त्वाचं समजलो नाही. त्या दिवशी अमावस्या होती, त्यामुळे इतर रात्रीप्रमाणे चंद्राचा प्रकाश नव्हता आणि म्हणूनच गडद अंधार जाणवत होता. आम्ही तिथे पोहोचल्यावर एकदा संपूर्ण बागेत एक फेरी मारून आलो. सर्व नीट बघून आलो. त्यानंतर एका झाडाखाली खाट टाकली आणि वडिलांनी झोपायची तयारी केली. आम्ही दोघंही अकराच्या सुमारास झोपून गेलो. रात्री मला अचानक जाग आली आणि मी सहज उठून खाटेवर बसलो. तसे मला कसलासा आवाज ऐकू आला, म्हणून मी उठून काही अंतर चालत त्या आवाजाच्या दिशेने गेलो. बरीच लोक चालत मंदिराजवळ जाताना दिसली. त्यांच्या हातात दिवे होते. मला वाटलं की सकाळ झाली असेल, गावातली लोकं आली असतील. पण नंतर मला वेगळीच शंका आली, कारण ती सगळी लोकं एका विशिष्ट प्रकारच्या रांगेत चालत होती. ती रांग खूप मोठी होती आणि सतत लोकं येताना दिसत होती. मी अजून एक गोष्ट पाहिली की कोणीच कोणाशी बोलत नाहीये. मी बराच वेळ उभे राहून हे सगळे पाहत होतो. मनात अनेक विचार आले की ही लोकं गावातली तर दिसत नाहीयेत आणि इतकी लोकं गावात असू शकत नाही. या मंदिरात जास्त कोणी जात नाही. मग आज अचानक मी जरी लहान असलो तरी काहीतरी विचित्र घडतंय हे मला जाणवू लागलं. मी दबक्या पावलांनी तसाच मागे आलो.
खाटेवर पडून वडिलांना घट्ट मिठी मारली आणि झोपून गेलो. सकाळी जाग आली तरी डोळे उघडत नव्हते. अंग खूप जड झालं होतं. याचं कारण म्हणजे मला खूप ताप आला होता. वडील मला लगेच डॉक्टरांकडे घेऊन गेले. औषधं वगैरे घेतली, पण माझा ताप काही जात नव्हता. तो दिवस असाच गेला. दुसऱ्या दिवशी सगळी औषधे वेळेवर घेतली, पण तरीही ताप काही कमी होईना. उलट तो वाढतच चालला आहे असे वाटत होते. घरी आईला शंका आली की कधी नव्हे तो हा आंब्याच्या बागेत झोपायला गेला आणि तेव्हापासूनच हे सगळे होते. तिने मला खोदून विचारलं तेव्हा मी सगळा प्रकार सांगितला. वडीलही तिथेच होते. ते मला म्हणाले की ती भूतांची महापूजा होती महादेवासाठी. ती लोक त्या मंदिरात येतात, कुठून येतात ते माहीत नाही, पण त्यांना शक्यतो कोणी पाहू शकत नाही. तू कसे पाहिलेस माहीत नाही. माझ्या आजीला सांगितलं तेव्हा ती बोलली की याला घेऊन जा शंकराच्या मंदिरात आणि याच्या अंगावरून नारळ उतरवून टाका. आजीने सांगितल्याप्रमाणे करण्यात आले आणि अवघ्या काही तासात माझा ताप पूर्णपणे उतरला. अनुभव क्रमांक तीन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मंगेश शिंदे यांनी पाठवला आहे. ही घटना लॉकडाऊनच्या काळातली आहे. आमच्या भागात एक झपाटलेली जागा आहे जिला टाकीचा इरा म्हणतात. ते पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे इऱ्याला चिंबोऱ्या आल्या होत्या. दरवेळी रात्री आम्ही चिंबोरी पकडायला जात असत. तसेच त्या दिवशीही मी, माझे काका आणि दादा आम्ही तिघेही गेलो. मी आणि माझा दादा नवीन होतो, पण माझे काका त्या गावचेच असल्याने त्यांना बराच अनुभव होता आणि काही अशा गोष्टी माहीत होत्या ज्या कधी आम्ही ऐकल्याही नसतील. गणेशोत्सवाचे दिवस होते. विसर्जनाला एक दिवस बाकी होता. आम्ही सगळे आदल्या रात्री चिंबोऱ्या पकडायला गेलो. माझे बाबा सांगत होते की आजच्या दिवस थांबा आणि उद्या गणपती विसर्जन झाले की मग जा, पण आम्ही काही त्यांचे ऐकले नाही. बॅटरी, पिशव्या वगैरे घेऊन आम्ही काकांसोबत निघालो. रात्रीचा साधारण एक वाजला होता. पावसाची रिपरिप सुरूच होती. काही वेळातच आम्ही टाकीच्या एरियाजवळ येऊन पोहोचलो. ही तीच जागा होती जिथे काही अमानवीय गोष्टींचं वास्तव्य होतं.
गावातली लोक म्हणायची की इथे भयानक गोष्टी घडतात, पण मला आणि दादाला त्यावर अजिबात विश्वास नव्हता. तिथे चिंबोऱ्या शोधत असताना आम्हाला अचानक कसला तरी आवाज आला. आम्ही जास्त काही लक्ष दिलं नाही. जवळपास अर्धा पाऊण तास चिंबोरी शोधत फिरत होतो, पण एकही नजरेस पडत नव्हते. शेवटी कंटाळून आम्ही निघायची तयारी करू लागलो. तेवढ्यात एक विचित्र प्रकार घडला. अचानक किऱ्यामधून एका पाठोपाठ एक अशा चिंबोऱ्या यायला लागल्या. मी आणि दादा पटापट पकडून पिशवीत भरू लागलो. काकांना मात्र शंका आली, त्यामुळे ते तसेच उभे राहून तो प्रकार पाहू लागले. अवघ्या तीन ते चार मिनिटात संपूर्ण पिशवी भरली. तितक्यात काकांचे लक्ष समोरच्या आंब्याच्या झाडावर गेले आणि ते फक्त दबक्या आवाजात म्हणाले, चला रे, भरपूर झाले, आता आपल्याला जायला हवं. आम्हीही जास्त काही न बोलता आवर्त घेतलं आणि त्यांच्यासोबत तिथून जाऊ लागलो. काका एरवीपेक्षा जरा जोरात चालत होते, म्हणून मी त्यांना विचारलं, काका एवढे जोरात का चालताय? पिशव्या जड आहेत, हळू चला ना. पण ते काहीच बोलले नाहीत. दहा मिनिटानंतर दादानेही त्यांना सांगितलं, पण ते एकही अवाक्षर न काढता झपाझप पावलं टाकत पुढे सरकत होते. जसे आम्ही आमच्या घराजवळ आलो तसे एका झटक्यात पिशवी रिकामी झाली. जणू कुठून फाटली असावी आणि सगळ्या चिंबोऱ्या खाली पडल्या असाव्या. मी झटकन पाहिलं, पण पिशवी फाटली नव्हती. तरीही त्यात एकही चिंबोरी नव्हती. मी काकांना नकळत विचारलं, अहो काका, मी आणि दादाने इतक्या चिंबोऱ्या पकडलेल्या, कुठे गेल्या सगळ्या? त्यावर ते आम्हाला आधी घरी घेऊन गेले. घरी जाताच बसवले आणि नंतर सगळा प्रकार सांगितला. त्यांना त्या आंब्याच्या झाडावर काहीतरी बसलेलं दिसलं, जणू एखादा छलावा म्हणजे चकवा. चिंबोऱ्यांचा आभास निर्माण करून ते आम्हाला अडकवत होतं त्याच्या जाळ्यात. इतकंच नाही तर जेव्हा आम्ही तिथून निघालो तेव्हा ते आमच्या सोबतच होतं. म्हणूनच काका काहीच बोलत नव्हते आमच्याशी. काका हे सुद्धा म्हणाले की हा अनुभव गावातल्या बऱ्याच लोकांना आलाय. शक्यतो लोक त्या रस्त्याने जाण्याचे टाळतात, पण दुसऱ्या गावी जाण्यासाठी हा एकच रस्ता असल्याने नाईलाजाने तिथूनच जावे लागते.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.